हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, माझी तयारी वगैरे झाली. कशासाठी तयारी झाली ते सुद्धा सांगते तुम्हाला. आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर सकाळपासून खूप जास्त अशी धावपळ होती आणि धावपळ बाहेरसुद्धा गेली होती मी. तर तिकडून आल्यानंतर मग केक बनवला. सचिन म्हणले बाहेरून आणू केक, म्हणलं नको मी आज बनवणार आहे, बरेच दिवस झाले मी केक बनवला नव्हता घरी, तर म्हटलं आज केक बनवते. तर कसा बनवला आहे कसा नाही तुम्हाला दाखवलेला आहे, त्याचा video छोटासा बनवलेला आहे, तुम्हाला नंतर तुम्हाला बघायला भेटणारच आहे. आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. चला मग पटकन आता माझी तयारी वगैरे झालेली आहे, तर छोटासा video तुम्ही केकचा बघून घ्या आणि नंतर आपण केक वगैरे कापूया. सचिन आले नाहीत आणखीन, तर येतील आता ते.
तर केक बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं आपल्याला केकचं भांडं, केक टिन आपल्याला तयार करावं लागतं. त्यासाठी मी भांड्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं सगळीकडे आणि भांडं साईडला ठेवलं. इथं एक किलो मला केक बनवायचा, त्याच्यासाठी इथं प्रीमिक्स घेतलेला, व्हॅनिला प्रीमिक्स घेतलं आहे मी. चॉकलेट केक बनवायचा होता पण ही नव्हतं, चॉकलेट प्रीमिक्स नव्हतं माझ्याकडे, संपलं होतं. तर आता व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकते मी आता कोको पावडर. तर आता कोको पावडर दोन किंवा तीन चमचे टाकायचे आहे आणि खूप जास्त जर टाकली ना तर केक थोडासा कडवट लागेल, तर ह्याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे प्रीमिक्स नसलं तर, आणि जर चॉकलेट केक बनवायचा असेल तर चॉकलेट प्रीमिक्स वापरा, तर केक चांगला आणखीन होईल. आणि जर कमी जास्त झालं ना थोडासा कडवट केक लागू शकतो. तर आता प्रीमिक्स टाकल्यानंतर मी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक जीव सगळं प्रीमिक्स झाल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. अर्धा किलो केकला समजा एक पळी टाकायचं आहे तर मी एक किलोला दोन पळ्या तेल टाकणार आहे. तर तेलाचा शिवाय वास वगैरे नसला पाहिजे असं तेल टाकायचं आहे. तर मी दोन पळ्या तेल टाकते आणि चॉकलेट एसेन्स टाकणार आहे एक चमचा भरून. आणि जसं पाणी लागेल ना तसं आपल्याला हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बॅटरमध्ये एकदाच खूप जास्त पाणी ओतायचं नाही, एकदा जर जास्त पाणी ओतलं ना तर बॅटर खूप जास्त असं पातळ होईल आणि पातळ बॅटर झाल्यानंतर केकचे खूप जास्त असे तुकडे होतात, क्रम निघतात. त्याच्यासाठी बॅटर एकदम व्यवस्थित झालं पाहिजे, खूप जास्त घट्ट पण नाही आणि खूप जास्त पातळसुद्धा नाही. मी सुद्धा थोडं थोडं पाणी टाकूनच बॅटर व्यवस्थित मिक्स करते आणि शेवटी बघू शकता बॅटर किती मस्त असं मिक्स झालेलं आहे, खूप जास्त घट्ट पण नाही आणि खूप जास्त पातळसुद्धा नाही. तर चला बॅटर पूर्णपणे तयार झाले, आपण आता भांड्यामध्ये ओतून घेऊया. तर आता भांड्याला तर तुम्ही तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं, भांड्याला तेल लावून घेतलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये मैदा वगैरे टाकून व्यवस्थित सगळीकडे लावून घेऊ शकता, जेणेकरून केक चिटकणार नाही किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही बटर पेपरसुद्धा टाकू शकता. पण मी तेल लावले भांड्याला तर आता काही चिटकणारसुद्धा नाही. शेवटी जो तुम्हाला दाखवणारच आहे केक तयार झाल्यानंतर कसा मी साईडला केक काढणार आहे आणि भांड्याला चिटकतो का नाही ते सुद्धा तुम्हाला नंतर दाखवूनच म्हणा. व्यवस्थित बॅटर एक साईड एकसारखं एक साईडनं एकसारखं करून घ्यायचं आहे, थोडंसं टॅप करून घ्यायचं जेणेकरून ह्यातले बबल निघून जातील. आणि जर बबलमध्येच राहिले ना तर केकमध्ये कट केल्यानंतर तुम्हाला समजेल की केकमध्ये अशी खूप जास्त बबल असल्यानंतर खूप जास्त केकची जागा आतमध्ये खाली राहते, त्यासाठी त्याच्यातले बबल निघणं खूप गरजेचं आहे. आणि केकसुद्धा मस्तपैकी असा आपला बेक होतो. तर इथं मी पातेलं ठेवलं होतं गॅसवरती, झाकण ठेवून त्याच्यावरती पाच मिनटं झाले असतील, पातेलं मस्तपैकी असं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे. आणि आता जे आपलं केकचं भांडं आहे ते ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर ते भांडंसुद्धा मी ठेवलं, आता झाकून ठेवणार आहे पंचवीस ते तीस मिनटासाठी. मध्ये एकदा उघडून बघल मी आणि नंतर तीस मिनटानंतर केक बघू शकता मस्तपैकी असा बेक झालेला आहे. मी हात लावून बघितला, मस्तपैकी असा फुललेला केक आहे, एकदम मस्त असा सॉफ्ट केक झाला आहे. आणि चाकूनीसुद्धा चेक केला, टूथपिकने किंवा चाकूने चेक करू शकता केक बेक झाला का नाही. तर मस्तपैकी क्लीन असा चाकू निघलेला आहे, केक तयार झाला आहे. थंड होऊस थांबले आणि थंड झाल्यानंतर आता केकला क्रीम न लावता आज मी चॉकलेट केक बनवणार आहे. कशा पद्धतीने बनवते तुम्हाला दाखवतेच म्हणा. तर इथं केक बोर्ड घेतलेला आहे मी आणि हे बघू शकता थंड झाल्यानंतर आपल्याला केक साईडला काढून घ्यायचा, बिलकुल चिटकलेला नाही आणि केक किती सॉफ्ट असं झालेलं बघू शकता. आणि काय होतं, हे जे तुम्हाला केक बोर्ड दिसतोय ना, तर घरी कधी बनवायची जी इच्छा झाली नाही मला केक, तर बाहेरून केक आणल्यानंतर त्याचे बोर्ड जे असे भेटतात ना, तर मी त्याला धुवून ठेवून देते, जेणेकरून मी नंतर मी स्वतः केक बनवायला लागल्यानंतर वापरते. पण जर ऑर्डरचा केक असेल ना, तर जे माझ्याकडे स्वतःचे आहेत ना केक बोर्ड, तर ती त्या केकला मी वापरते. तर चला मग आता आजच्या केकला क्रीम बिलकुल न लावता मी फक्त तर चॉकलेट लावून फक्त केक बनवणार आहे, क्रीम बिलकुल वापरणार नाही. दुसरी गोष्ट, जर आपण केक स्वतः बनवत असलो ना, तर आपण आपल्या मनाने आपल्याला जसा पाहिजे तसा आपल्या आवडीनुसार आपण केक बनवू शकतो. आणि जर आपल्याला बाहेरून आणायचं म्हणलं ना, तर ऑर्डर दिल्यानंतर बनतो पण तसा, पण आपल्या मनासारखा केक आपणच बनवू शकतो. ठीक आहे, तर चला मग आता मी इथं डार्क चॉकलेट मस्तपैकी असं कापून घेतलं होतं, चाकून एकदम पातळ कापून घेतलेलं आहे. त्या म्हणजे जाड जर तुकडे ठेवले ना तर ती पटकन मेल्ट होत नाही, त्याच्यासाठी खूप पातळ कट करून घेतलं. फ्रेश क्रीम घेतलेली आहे, ती मस्तपैकी गरम करून घेतली आणि नंतर चॉकलेटमध्ये वतलेले आहे, म्हणजे की आपल्याला चॉकलेट गनाश बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी बनवायची प्रोसिजर चालू आहे. तर बघू शकताय मस्तपैकी असं चॉकलेट आपलं तयार झालेलं आहे. तर आता आणखीन एक सांगते, ते म्हणजे की जर तुम्हाला चॉकलेट गनाश एकदम घट्ट पाहिजे असेल तर खूप जास्त त्याच्यामध्ये तुम्ही क्रीम ओतली नाही पाहिजे, नाही तर खूप जास्त असं पातळ होईल. पण मी जाणून बुजून पातळ करायला लागले का तर मला थोडंसं पातळ चॉकलेट पाहिजे त्याच्यासाठी. आणि हे चॉकलेट आपल्याला गरम गरम केकला बिलकुल लावायचं नाही, थंड करून लावायचं आहे. आणि जर तुम्हाला घट्ट हवं असेल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये फ्रीज, ह्या केक चॉकलेटला ना फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, जेणेकरून व्यवस्थित थंड होईल, सेट होईल आणि नंतर तुम्ही चॉकलेट गनाश म्हणून वापरू शकता केकला. तर मस्तपैकी असा चॉकलेट गनाश तयार झालेला आहे. मी सुद्धा थोडंसं थंड होईपर्यंत थांबणार आहे. गरम होतोय फ्रेश क्रीम, त्यासाठी चॉकलेटसुद्धा थोडंसं गरम आहे. थंड झाल्यानंतर आता इथं मस्तपैकी असं केक कट करून घेणार आहे.
केटला केटला <laughs> बघितलं असं गडबड होती, केटला नाही केकला ना. तर चाकून असे थोडे थोडे खाचा करून घ्यायच्या आणि नंतर बॉन्डीसुद्धा मला मदत करू लागायला आलता. म्हणलं तुम्ही पण थोडंसं केक कट करू लागतं. म्हणलं बाळा नको कट करू, फक्त तू उभा राहून बघ. तर उभा राहून मस्तपैकी शांतपणे केक होईपर्यंत उभा राहून बघत होता तो. तर चाकूनी कट करायचा आहे. नंतर धागा मस्तपैकी जे आपण खाचा केलं ना चाकूनी त्याच्यामध्ये धागा मस्तपैकी सेट करायचा आहे आणि हलक्या हाताने मस्तपैकी ओढायचा आहे. केकचे लेअर एकदम मस्त असे बराबर कट होतात, जरासुद्धा स्क्रम पडत नाही आणि केक एकदम लेवलने कट होतो. तर बघू शकता केक आतमध्ये सुद्धा किती मस्त असा झालेला आहे आणि चाकूने असं व्यवस्थित कट होत नाही. धाग्याने जितका मस्त कट होतो ना केक तितका चाकूने होत नाही. चाकून किती जरी हलक्या हाताने कट केला ना तरीसुद्धा व्यवस्थित थोडीशी का होईना पण स्क्रम पडतात त्याचे, पण धाग्याने बिलकुल पडत नाहीत. तर फक्त मी तीन लेअर केलेले आहेत. तर खालचा लेअर मी सगळ्यात वरती टाकणार आहे आणि मधला लेअर खाली ठेवणार आहे. तर चला थोडेसे जे तुकडे पडले होते छोटे मोठे तर ती साईडला काढून घेतले मी. आणि आता आपल्याला ह्याच्यावर तर आता ह्याच्यावर आपल्याला शुगर सिरप टाकायचा आहे. तर त्याच्यासाठी मी वाटीमध्ये पाणी घेतलेले, चॉकलेट एसेन्स दोन तीन थेंब टाकले, एक चमचा साखर टाकलेले आहे आणि हे पाणी थोडंसं थंड करून व्यवस्थित साखर त्याची वितळून घेतलेले आहे. तर हे पाणी मस्तपैकी असं तयार झाले. दुसरी गोष्ट, हे पाणी आमच्या घरच्यांना खूप जास्त आवडते. केक जितका थंड होईल आणि जितका ओलसर लागेल ना ती केक खायला आमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडतं. त्यासाठी हे पाणी मला टाकणं गरजेचं पडतं हमेशा. नाहीतर चॉकलेट केक जर आपण गणाशाला जर केक बनवतो ना त्याच्यावर शुगर सिरप टाकत नाही आहेत. कशासाठी का तर वरतून चॉकलेट घट्ट चॉकलेट असल्यानंतर ह्याला बिलकुल चिटकत नाही. जर तुम्हाला चॉकलेट गणाशचा केक बनवायचा असेल तर तुम्ही हे पाणी न टाकता चॉकलेट डायरेक्टली लावू शकताय. तर हे बघा पाणी मला जेवढं पाहिजे होतं तेवढं टाकलं होतं आणि एवढं पाणी लाग टाकल्यानंतरसुद्धा माझी स्नेहा म्हणत होती मम्मी आणखीन थोडंसं पाणी टाकायचं होतं ना. तर म्हणलं नको आता बास एवढंच पाहिजे असलं तर वरतून म्हणलं एक दोन चमचे टाका आणि खा. तर म्हणते नको मग तसं चांगलं नाही लागणार. तर असं झालं. तर हे चॉकलेट मी टाकलेलं आहे व्यवस्थित असं चमच्याने साईडला करून घ्यायचं. खूप जास्त घट्ट चॉकलेट नाही, तुम्ही तर बघितलेलंच आहे. आणि जर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर घट्ट हवा असेल तर तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि फ्रेश क्रीमसुद्धा ह्याच्यामध्ये थोडीशी टाकायची, खूप जास्त टाकायची नाही, नाही तर खूप जास्त असं पातळ होईल. तर हे बघा व्यवस्थित टाकलेलं आहे, सगळीकडे व्यवस्थित पसरून घेतलं आहे आणि दुसरा लेअर ठेवलेला आहे. दुसऱ्या लेअरला सुद्धा आपण सेम असंच करायचं आहे जे की आपण पहिल्या लेअरला केलं होतं. आणि मग दुसरा झाल्यानंतर सुद्धा मग तिसऱ्या लेअरला असं करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी बिलकुल क्रीम लावणार नाही. आणि काय होतं क्रीमचा केक असला ना खूप जास्त केक थोडा कमी असतो आणि क्रीम खूप जास्त असते आणि मग बऱ्याच वेळा असं होतं की क्रीम नको न देता फक्त आम्हाला केक दे मधला असं होतं. मग त्यासाठी मला आज क्रीमचा शॉर्टच नको, फक्त केकला चॉकलेट लावायचं. आणि चॉकलेट म्हणलं की मुलं खूप आवडीने केक खातात.
हे बघा, आता वरतून जे कट केलं होतं ना चॉकलेट ते थोडंसं ठेवलं होतं वरती, ते पण टाकलं आणि एक मस्तपैकी चेरीवरती ठेवायची. तर मस्तपैकी असा चॉकलेट केक तयार झालेला आहे घरच्या घरी, बाहेरचा न आणता घरीसुद्धा तुम्ही असा केक बनवू शकताय. चला मग पटकन बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा बनलेला आहे केक तुमचा. तर आता मी फ्रीजमध्ये ठेवते जेणेकरून एक दोन तासासाठी केक मस्तपैकी थंड होईल. दोन तास माझ्याकडे वेळ नाही, <laughs> अर्धा एक तासासाठी.
बघितलं का आमच्या लग्नाच्या वाढदिवसाचा पहिला छोटा पाहुणा.
हाय.
मम्मी नाही आली?
नाही, मम्मीला बरं नाही, ताप येतो.
आली का घरी मम्मी?
हा, आता आली.
तर पिऊ इथं आली स्नेहापाशी आणि रडायला लागली का तर पिऊची मैत्रीण, पिऊची आणि स्नेहाची मैत्रीण दुसरीकडे राहायला गेली म्हणून दोघी जणी रडायला लागल्या.
नाही का? येणार आहे का सकाळी तू?
बास कर नका असं
अरे यार, मी काय करू, थांबत नाही.
असं थांबत नाही. बुक्की देऊ का एक?
काय काय राहिले आता इथं?
जाऊ दे, काय नसतं, येते ना ती, काय लय लांब गेली का?
शॅम्पू नाही आलं, शॅम्पू घेऊन जायचं सोडून.
हा?
काय?
लय लांब नाही गेले, जवळच गेली ती.
अरे पण मी बी जाणार आहे आता नवीन घरी.
मग काय झालं, तुझ्या बड्डेला बोलवायचं.
जाऊ दे, रडायली ती म्हणते ती गेली, मी बी जाणार आहे म्हणते आता.
मग तू पण गेले तिला नसतं का आलं रडायला आलं असतं ना?
आलं असतं.
हा
ती बी घरी जाऊन किती वाजता?
येणार ती उद्या सकाळी येते बोल. नऊ दहा वाजता.
नऊ दहा बोलली ना, अकरा बारा वाजता येईल.
आली की फोन कर मग.
ठीक आहे ना, येऊ दे ना कधी यायचं तेव्हा.
ठेवू का?
स्नेहा पण गेली होती भेटायला, पण स्नेहा म्हणली मला रडायला नाही, तरी पण माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, त्या रडत होत्या दोघी पण.
हे माझं हे घे इकडे.
वीस वर्ष झाले
अरे बोल.
हम्म.
टमाट्या
काय ना?
टमाटे चल इकडं, टाळ्या वाजव.
अरे नाही नाही नाही.
कुणाला? कोण राहिले? पप्पा ना?
गोपी.
कुठे आहे गो?
एक गो
कोण?
गोपीला बोला ना.
ओम.
गोमे.
अन गो गोपी.
अरे गोपी, चल गोपी, आपण केक कापू.
त्याला बोललं का बाब्याला?
बरं राहू दे
काय सांगितलं नाही म्हणलं का?
नाही.
नाही, ते आता दिसलंच नाही मी
नको, इथं नको.
अंडे टाकले का रे?
नाही.
नाही, बिना अंड्याचा. बरं.
अरे टाळ्या तर वाजवा ना.
Happy anniversary to you.
चांगलं झाले आता.
Happy anniversary to you. Happy anniversary to you.
चल.
आधी आधी चांगला
कसं झालं सांग खाऊ.
तू तू चार केक खा तू.
चांगला झाला
मला चालू मला चालू मला चालू.
धरा
तू पकड.
ओके, कट करून ठेवू व्यवस्थित.
धरा ना.
येऊ दे ना.
मला
आधी खावा तरी ना.
अरे आधी घेऊ तर
सगळ्यात छोटा भाऊ एवढा घाण काम करून देतो.
मग अंगण आता खा. कोणा?
अरे मला नाही, पप्याच्या फ्रेंडला.
थोडं चाल, थोडं चाल.
माझ्याकडून कुठं कुठं
इथं उभा राहा ना इकडं मध्ये.
खाली होय कुणी हा ये कुठून येऊ बैल फेकून देऊ हा
दुकानात चालते.
कुठून जाईल?
मस्त बनलाय, चांगला बनलाय.
जाऊ.
पिऊ टेस्ट
आई इकडे बघ.
आता व्हिडिओ काढू दे. चल तू बाजू. तुम्हाला चालतंय का नाही?
खोल पिऊ खोल.
काय आणलं?
अच्छा, वा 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 वा.
बसू का?
हम्म खाल्लं. मेरे को आवाज नहीं आ रही. क्ले कहाँ पे? कुठली आणली? कुठली कोयला? मला वाटलं तुम्ही तर फोन माणसाला फोन लावला असेल, फोन लावला असेल.
पप्पा, ते मगाशी पण कॉलेजवर आणले होते तुम्ही.
सांगितलं ना? ग्लास द्यायचा. बोलले आम्ही दोघं जेवण केलं नव्हतं दोघांनी. तर सगळेजण गेले आता घरी आणि आम्ही दोघंजण जेवण करतोय. लय लाजायला लागले तिथं.
अरे.
हां, अरे जेवायला लागला का झोपायला लागला?
तापीलची रुपये.
हा, अरे जेवताय का झोपताय?
काय झालं दादाला?
रोनक, काय झालं?
काहीच नाही.
हा.
काहीच दिसत नाही त्याला काय.
तर पिऊन अर्धे फुलं सगळे तोडून टाकले गुलाबाचे, सगळ्या पाकळ्या केल्या होत्या बेडवर. तर चला, सगळ्यांचं जेवण वगैरे झालं मस्तपैकी, सगळेजण गेले. आता माझं आणि सचिनचं जेवण राहिलं तर आम्ही दोघं जेवण करतो आणि हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्या. चला, तोपर्यंत बाय बाय.